नमस्ते, चारधाम यात्रेच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की हरिद्वारमध्ये आपण गंगा स्नान व गंगा आरतीचा लाभ घेतलेला होता. हरिद्वारमधील गंगा आरती, गंगा मैयेचं पूजन करून संध्याकाळी रूमवर आलो. भारत सेवा आश्रमामध्ये मधोमध अशी सुंदर रांगोळी पेंट केलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर 5 वाजता आम्ही सर्व सभासद यमुनोत्रीकडे जाण्यासाठी तयार झालो. आजपासून दररोज आपला पुढचा प्रवास उंच उंच हिमालयाच्या पर्वतरांगा आणि त्यामधून खळाळणाऱ्या नद्या असा होता. सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या पाहण्याची सवय असलेले आपण जेव्हा अचानक असे मोठे मोठे हिमालय पर्वताच्या रांगा, त्यामधून वाहणाऱ्या नद्या पाहिल्या की आपलं डोळे अगदी दिपून जातात आणि आश्चर्याने तोंडात बोट घालावं अशी अवस्था होते. इतकी सुंदर सुंदर दृश्य की फोटो काढण्याचा मोह आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही.
चला इथं फोटो काढ. चान्स होता खाली जाण्याचा.
जानकीचट्टी येथे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी अर्थात 8 ऑक्टोबरला आम्ही सकाळी पहाटे 5 वाजता यमुनोत्री दर्शनासाठी ट्रेकला सुरुवात केली. जानकीचट्टीपासून सुमारे 5 किलोमीटरचा हा ट्रेक आहे. भारतातील दुसरी सर्वात पवित्र नदी यमुना नदी यमुनोत्री येथे उगम पावते. म्हणूनच यमुनोत्री मंदिर चार धाम तीर्थस्थळांपैकी एक आहे. यमुना अर्थात यमाची जुळी बहीण, सूर्याची कन्या आणि कृष्णाच्या अष्टभार्यांपैकी एक. देवी यमुनेला दृढतेची देवी म्हटले जाते. हिंदू पौराणिक कथामध्ये एक दिव्य देवी आहे. पूजनीय यमुना नदी स्नान केल्याने पाप शुद्ध होतात आणि अकाली आणि अप्रिय मृत्यूपासून संरक्षण होते असे मानले जाते. यमुनोत्रीला थेट जाण्यासाठी कोणतेही रस्ते नाहीत. पर्यटक आणि यात्रेकरूंना जानकीचट्टी येथे थांबावे लागते, जे या मार्गावर वाहनांनी पोहोचण्याचे शेवटचे ठिकाण आहे. जानकीचट्टीपासून यमुनोत्री मंदिरात पोहोचण्यासाठी 5 किलोमीटर चढावे लागते आणि हा अत्यंत जवळचा सोपा ट्रेक आहे. यमुनोत्रीचा हा ट्रेक आमच्यासाठी अतिशय रोमांचक अनुभव होता. हिवाळ्यामध्ये इथे संपूर्ण प्रदेश बर्फाच्छादित राहतो आणि तापमान 0 अंश सेल्सिअसपेक्षा कमी असते.
ट्रेक दरम्यान मध्ये मध्ये अशी खाण्याची सोय केलेली आहे. आपण इथे नाश्ता वगैरे करू शकतो. उत्तराखंडमध्ये ट्रेक करत असताना एक गोष्ट माझ्या सहजच लक्षात आली की ट्रेक करत असताना एखादा तरी कुत्रा आपल्याबरोबर ट्रेक दरम्यान चालायला सुरुवात करतोच करतो. तुमच्या ही गोष्ट लक्षात आली आहे का? किंवा तुम्हाला असा अनुभव आला आहे का? आता आपण अशा ठिकाणी आलो आहोत की जिथून आपल्याला प्रथमतः मंदिराचं पहिलं दर्शन होतं. आ हा हा, किती बरं वाटतंय. आणि इथून आपल्याला पहिलं मंदिराचं दर्शन होतंय. पहा, या हिमालयातल्या छोट्या छोट्या बकऱ्या. यमुनोत्री मंदिर हे उत्तराखंडमधील गढवाल हिमालयामध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात 3291 मीटर म्हणजेच 10,804 फूट उंचीवर आहे. इथून पहिल्यांदा आपल्याला मंदिराचा दर्शन होतं. पहा, यमुना नदी यमुनोत्रीच्या जवळच्या यमुनोत्री खोऱ्यातून उगम पावते, जी हिमालयाच्या पर्वतरांगांतून वाहते. यमुना देवी जी हिंदू देवी राधाचा अवतार मानली जाते, तिच्यासाठी हे मंदिर वैष्णव परंपरेचे एक महत्त्वाचे स्थान आहे. यमुनोत्रीला भेट देण्यासाठी तुम्ही पायी, घोड्यावर किंवा पालखीने प्रवास करू शकता. यमुनोत्री मंदिर नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यांनी वेढलेले आहे आणि यात्रेकरू मंदिराला भेट देण्यापूर्वी या पाण्यात स्नान करतात, कारण असे मानले जाते शरीर आणि मन शुद्ध होते व चांगले आरोग्यसुद्धा लाभते. इतक्या थंड वातावरणामध्ये सुद्धा तेथील पाणी अत्यंत गरम आहे. यात्रेकरू कच्चे बटाटे आणि तांदूळ घेऊन येथे जातात व गरम पाण्याच्या झऱ्यात बुडवतात व त्याला यमुना देवीचा प्रसाद मानून घरी घेऊन जातात. 1839मध्ये तेहरीचा राजा नरेश सुदर्शन शहा यांनी यमुनोत्री मंदिर बांधले. 19व्या शतकामध्ये भूकंपामुळे मंदिराचा मोठा भाग खराब झाल्यानंतर जयपूरच्या महाराणी गुलरिया देवी यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. यमुनोत्री मंदिर ग्रॅनाईट दगडांचा वापर करून बनवलेले आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला सुंदर लाल कडा असलेला पिवळा शंकूच्या आकाराचा बुरुज आहे. समोर एक लहान अंगण आहे जे मुख्य प्रवेशद्वाराशी जोडलेले आहे.
चला आता आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा माता यमुनेचं दर्शन करून घ्या. अशा रीतीने सुंदर असं दर्शन झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. संपूर्ण ट्रेकमध्ये आपल्या बरोबरच यमुना माता वाहत असते आणि अशा सुंदर खळाळणाऱ्या यमुनेमध्ये उतरून फोटो काढण्याचा मोह आम्हाला आवरला नाही. पुन्हा एकदा वारंवार मागे वळून आम्ही यमुना मातेचं दर्शन घेत होतो व जणू काही यमुना मातेला सांगत होतो की आम्हाला पुन्हा दर्शनासाठी बोलाव. धन्यवाद. उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका.